आमच्या गावात भगवान तथागत गौतम बुद्धांच्या अस्थिदर्शनाचा कार्यक्रम झाला. ती धम्मपद यात्रा भिक्खूंनी केली होती. त्यांच्या पदयात्रेमध्ये आमचंही गाव येत होतं. त्यामुळे एके दिवशी आमच्या गावात अस्थिदर्शनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. आम्ही सर्वजण भिक्खू संघाचे प्रवचन तसेच अस्थि कलशाचे दर्शन घेऊन आलो. त्यानंतर काही दिवसांनी माझ्या मुलीने मला विचारले, मम्मी, इतक्या वर्षानंतर सुद्धा तथागतांच्या अस्थीचे अस्तित्व धम्माने जतन करून ठेवले, मग इतके देव आहेत त्यांचं असं काहीच का नाही ठेवलं? मला नेमकं तिच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं ते समजत नव्हतं. पण म्हटलं आपण तिला काहीच नाही सांगितलं तर ती पुन्हा काहीतरी विचारून मला त्रास देईल. म्हणून मी तिला म्हटलं, देवलोक स्वर्गात दुसरीकडे राहत होते. त्यानंतर तिचा दुसरा प्रश्न, मग तो ग्रह कोणता होता? आता तर बरेच ग्रह मला माहीत आहे. हनुमान तर पृथ्वीवरूनच सूर्याकडे गेले होते असे काही पुस्तकात आहे. मग कोणत्याच देवाचे मनाला पटेल असे पुरावे का नाही? हे जग कोणी बनवलं? बऱ्याच देवांचे जन्माचे उत्सव साजरे करतात, जसे रामनवमी, गणेश जयंती, कृष्ण गोकुळाष्टमी. मग देव असण्याचे काही पुरावे आहे का? अजूनही देव जिवंत आहे का? सायन्सने त्यांचं घर शोधलं का? कुठे आहे परमात्मा? कुठे आहे ईश्वर? ती मला विचारू लागली. असे बरेच प्रश्न विचारू लागली. सांग ना ग मम्मी. मी गप्प झाले. काय सांगावं, कसं सांगावं मलाच कळत नव्हतं. म्हटलं आपण कसं आई वडिलांनी सांगितलं की गप्प बसायचो, आणि ही आत्ताची मुलं कोणत्याही विषयावर डोकं लावतात. आपल्याला प्रश्न पडले तरी हा आहे परमात्मा, आहे देव म्हणून सांगितलं की शांत बसायचं. पण ही आत्ताची मुलं काय सांगू मी तिला? तिचा माझ्यावर इतका विश्वास, इतकी श्रद्धा की मम्मी नेमकं काय ते मला सांगेल. काहीही न समजल्यामुळे मी तिला बाकी नंतर बोलू म्हणून वेळ काढून घेतली. त्यानंतर मी थोडी शांत बसले. मग मला सद्गुरू ओशो यांचे काही शब्द आठवले. त्यात त्यांनी सांगितलं होतं, जर तुम्हाला देव आहे असा कोणत्या गोष्टीचा पुरावा देता आला नाही तर बिनधास्त सांगा देव नाही म्हणून. मी त्यांना पाहिले नाही. देव आहे म्हणून खोटं का सांगावं? म्हणावं बाळा, मलाही माहीत नाही जग कोणी बनवलं. माझ्या आई वडिलांना, गुरूंनाही माहीत नाही, पण मी शोधते, सापडलं तर सांगेल तुला. तूही शोध, तुला कळालं की देव कुठे आहे, हे जग देवाने बनवलं का, परमात्मा आहे की नाही, आपण दोघी मिळून शोधूया. म्हणजे जेव्हा ती मोठी होईल तिला कळेल की या गोष्टीचा आतापर्यंत खात्रीशीर ठोस असा काहीसा पुरावा नाही. माझी मम्मी बरोबर बोलत होती. मग ती तुमच्यावरचा विश्वास, तुमच्यावरची मनापासूनची तिची जी श्रद्धा आहे ती कमी होणार नाही. आणि तुम्हालाही मला माहीत नाही हे सांगण्यात काय कमीपणा असावा, मुलीला सांगून टाका. मग मी विचार करून मुलीला सांगितलं की देव आहे की नाही, हे जग देवाने बनवलं आहे की नाही, ते होते की नाही आत्ताही आहे की नाही मला माहीत नाही. मी शोधते, तूही शोध. तुला जर सापडलं तर तू सांग, मला सापडलं तर मी सांगेल. मग माझं मन तिला काय सांगावं या विचारातून शांत झालं आणि मोठी झाल्यावर मुलीलाही समजेल. मम्मीला जे माहीत होतं ते तिने सांगितलं होतं. खरंच देव आहे, देव होते, त्यांना कोणी पाहिलं होतं असं खोटं नाही म्हटली.